नमस्कार, माझं नाव अमोल कुलकर्णी. आम्ही एक नवीन कौटुंबिक कॉमेडी घेऊन येतो ज्याचं नाव आहे कुटुंब किर्रतन. हे कीर्तन नाही आहे, किर्रतन आहे. जे प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये चालतं, किरकिर, त्याचं किर्रतन आहे. आणि नाव हे कीर्तन नसल्यामुळे ह्याचा कुठल्याही जातीशी, धर्माशी, पंथाशी, कशाशी संबंध नाही. हे एक कौटुंबिक छान हलकी-फुलकी अशी एक कॉमेडी आहे जी घराघरात चालते. यातली वाक्य तुम्हाला रोज ऐकण्यातली पण असतील, पण ती तुम्हाला इथे नव्याने ऐकायला नक्कीच खूप मजा येईल. असं हे नाटक आहे जे संकर्षण कऱ्हाडे यांनी लिहिलेलं आहे. खूपच खुशखुशीत, अर्थात त्यांची निवेदनशैली, त्यांची लिखाणशैली ही सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच पद्धतीने हे खूपच छान मजेशीर असं नाटक त्यांनी लिहिलेलं आहे. अमेय दक्षिणदास सर जे आहेत ते पहिल्यांदाच व्यावसायिक नाटक दिग्दर्शित करतात, जे अनेक वर्ष प्रायोगिक नाटक करता आहेत. अनेक बक्षिसं त्यांनी मिळवलेत. आणि वंदना गुप्ते ह्या आमच्याबरोबर काम करतायत, त्यामुळे त्यांचा अनुभवामुळे आम्हाला खूप काही शिकायला मिळत आहे. तन्वी मुंडले जी या नाटकाची हिरोईन आहे तीही आहे. माझं कॅरेक्टर यामध्ये तन्वी मुंडलेच्या वडिलांचं कॅरेक्टर आहे एक, आणि दुसरं अजून एक आहे, ते मात्र सरप्राईज पॅकेज आहे की जे तुम्हाला थिएटरमध्ये तुम्ही जेव्हा नाटकाला याल तेव्हाच बघायला मिळेल.
प्रशांत दामले सरांची निर्मिती आहे आणि या सगळ्यांसोबत काम करताना कसं वाटतंय तुम्हाला?
सरांच्या निर्मिती असलेलं हे मी दुसरं नाटक करतोय. प्रशांत दामले फॅन फाउंडेशनचं आधी मी तू म्हणशील तसं नावाचं नाटक केलं होतं, ज्याचे दिग्दर्शक होते प्रसाद ओक सर. तर त्यांच्याबरोबर, दामले सरांबरोबर हे माझं दुसरं नाटक आहे. संकर्षणने लिहिलेलं आणि त्याच्याबरोबर सहकलाकार म्हणून पण माझं हे दुसरं नाटक आहे. त्यामुळे अर्थातच इथे कम्फर्ट झोन छान तयार झाला आहे, कुटुंब तयार झालं आहे आणि सरांबरोबर तर काम करताना मजाच येते. संकर्षणबरोबर काम करताना खूप एनर्जेटिक वाटतं, खूप मजेशीर त्याच्याबरोबर काम करणं असतं. कारण आधीमध्ये पण तो खूप गमती जमती नाटकामध्ये करत असतो, पेरत असतो, रोज नवीन नवीन काहीतरी गमती जमती पेरत असतो आणि त्याच्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे. त्याचं बोलण्याची जी शैली आहे त्यामुळेही एक वेगळी मजा असते काम करताना त्याच्याबरोबर.
तर नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आहे आणि रंगभूमीबद्दल चार शब्द.
नाटक किंवा रंगभूमी, आता हे मी श्वास आहे प्राण आहे वगैरे असं काही म्हणणार नाही, पण नक्कीच हे माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण मी एकांकिका, त्याच्यानंतर प्रायोगिक नाटक, राज्यनाट्य स्पर्धा हे सगळं करत करतच वर आलेलो आहे. मी कल्याणचा आहे मूळचा आणि कल्याणमधल्या मितीचार कल्याण नावाची जी संस्था आहे तिथे रवींद्र लाखे सर जे आहेत ते माझे नाट्यगुरू आहेत. त्यांच्या हाताखाली आम्ही पहिल्यापासून बरीच वर्ष काम करतो आहे. त्यांच्या हाताखाली आम्ही अनेक वर्ष प्रायोगिक नाटक शिकलेलो आहे, केलेलं आहे. त्यामुळे त्या नाटकाविषयी किंवा रंगभूमीविषयी कायमच आवड किंवा ओढ ही राहिलेली आहे. आणि कितीही आपण फिल्म्स करू, वेबसिरीज करू, काही करू, पण जेव्हा कधीही नाटकासाठी म्हणून काम करायचं असलं की एक वेगळी एक एनर्जी निर्माण होते किंवा एक वेगळी मजा येते की आता काहीतरी वेगळं छान करायला मिळणार. आणि जे लाईव्ह असतं, तुम्ही पण बघाल की लॉकडाऊननंतर नाटकांकडे प्रेक्षक जास्ती संख्येने वळले. याचं कारणच ते आहे की लॉकडाऊनची ही जी काही मधली 2-4 वर्षे गेली त्यामध्ये सगळेजण ते टीव्हीवरचं, मोबाईलवरचं सगळं बघून कंटाळले होते. त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी लाईव्ह बघायचं होतं. तर हा लाईव्हलीनेस या रंगभूमीवर असतो. त्यामुळे रंगभूमी ही प्राण आहे हे म्हटलं जातं, कारण इथे सगळ्या गोष्टी लाईव्ह असतात, सगळ्या घडत असतात, समोर घडत असतात आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही मेक बिलीव्ह करून दाखवायची असते. जसं रतन थिय्याम सरांचं एक वाक्य आहे की तुम्ही फिल्ममध्ये जेव्हा हिरो म्हणतो तो बघ चंद्र, तर फिल्ममध्ये चंद्रावर क्लोजअप जातो. पण इथे आपल्याला तुम्ही हिरो जर म्हटला स्टेजवर की तो बघ चंद्र, तर चंद्र आहे हे आपल्याला तेवढ्या कन्व्हिक्शनने दाखवावं लागतं. त्यामुळे इथे खरा कस लागतो रंगभूमीवर. त्यामुळे रंगभूमी अर्थातच कायम माझा प्रचंड जिव्हाळ्याचा आणि प्रचंड प्रेम असलेला विषय.
नाटकाचं नेपथ्य खूप सुंदर दिसतंय, सुंदर वाड्याचा सेट उभा केला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
नाटकाचं नेपथ्य प्रदीप मुळे सरांनी केलं, जे अनेक वर्ष अनेक चांगल्या चांगल्या नाटकांचं त्यांनी नेपथ्य केलेलं आहे. आणि त्यांनी दिलेला हा सेट जो आहे, नेपथ्य जे आहे, त्याच्यावर काम करताना एक कम्फर्ट झोन वेगळा असतो, खूप मजा येत असते आणि खूप छान असतं. त्यांचं बारीक बारीक डिटेलिंग असतं प्रत्येक गोष्टीमध्ये. अर्थात आता असे वाडे तुम्ही खूप बघितले असेल, वाडा नाटकात बघितलं, वाडा चिरेबंदीमध्ये बघितलं असेल, दामले सरांचंच बहुरूपी नावाचं नाटक होतं, त्याच्यात पण वाडा होता. पण त्या प्रत्येक वाड्याची काय पार्श्वभूमी आहे किंवा त्या कुटुंबाची काय पार्श्वभूमी आहे, त्या पद्धतीने प्रत्येक वाड्याचे डिटेलिंग तुम्ही बघाल ना तर वेगवेगळे असतात.
ज्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसतं त्या बॅकस्टेज आर्टिस्टबद्दल काय सांगाल?
हां, बॅकस्टेज आर्टिस्ट आमचे तर खूप छान आहेत. आमचे तू म्हणशील तसं या नाटकामध्ये प्रसाद ओक सरांनी सगळ्या बॅकस्टेज आर्टिस्टना सुद्धा स्टेजवर आणलं होतं. म्हणजे त्या नाटकात एकही ब्लॅकआउट नव्हता. तुम्हाला प्रत्यक्ष सेट बदलताना दिसत होता. तेच सगळे आमचे बॅकस्टेज आर्टिस्ट जे आहेत ते आता आमच्या ह्या नाटकात आमच्याबरोबर असणार आहेत. आणि खरं तर त्यांच्यामुळेच आम्हाला इथे आरामशीर काम करता येतं. आम्हाला खूप काय म्हणूया, एनर्जेटिक, मजेशीर काम करता येतं, कारण मागे ते असतात. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी लागल्या तर ते आमच्यासाठी तिथे तत्परतेने उभे असतात. क्षणार्धात ब्लॅकआउट होऊन जो काही सेट बदलला जातो किंवा क्षणार्धात प्रॉपर्टी आणली जाते, नेली जाते, या सगळ्या गोष्टी त्या इतक्या लिलया करतात आणि अंधारात करतात. ब्लॅकआउटमध्ये इतक्या लिलया आणि इतक्या पटकन पार पाडतात ना की त्यांची खरंच कमाल आहे आणि त्यांची एनर्जी पण तेवढीच असते या नाटकाबरोबर. पूर्ण नाटक होईपर्यंत सगळे बॅकस्टेजवाले विंगेतनं हे नाटक बघत असतात सगळे. त्यामुळे त्यांनाही कितीही प्रयोग झाले ना तरी रोज काहीतरी त्यांना एक नवीन बघायला मिळेल ह्या एनर्जीने तेही बघत असतात, तेही स्वतः एन्जॉय करत असतात.
21 मार्चपासून नाटक येते, तर काय सांगाल प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना विनंती, आवाहन आणि हे सांगेन की नक्की आमचं नाटक बघायला या. 21 मार्चला रात्री 8:30 वाजता यशवंत नाट्यगृह माटुंगा इथे या नाटकाचा शुभारंभ होतोय मुंबईचा आणि 31 मार्च संध्याकाळी 5 वाजता कोथरूडला पुण्याचा शुभारंभ होतोय. तर प्रेक्षकांनी भरभरून या आणि तुमच्या कुटुंबाचं इथे प्रतिबिंब दिसतंय का हे बघण्यासाठी नक्की या, कारण आमचं हे कुटुंब किर्रतन हे तुम्हाला नक्कीच खूप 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 आवडेल.